मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्थळांचा परिचय कसा होतो आणि लग्न कशी जुळतात या उदात्त हेतूने आम्ही हा एक मराठा लग्न अक्षदा नावाचा फेसबुकचा ग्रुप तयार केला. व्हॉट्सअपचे आमचे अनेक ग्रुप आहेत. मराठा लग्न अक्षदा नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, जवळपास 16,000पेक्षा जास्त याच्यावर मेंबर आहेत आणि यातील 16,000पैकी हा जर मराठा लग्न अक्षदा असेल तर याच्यातले 4-5 हजार लोक हे मराठा जातीचे आहेत असं आपण गृहीत धरू. आणि प्रत्येकाने एक एक आपल्या नात्याचा जरी बायोडाटा टाकला तर संवाद होईल आणि त्यातून लग्न जुळायला नक्कीच मदत होईल. आता हा एक बायोडाटा आलेला आहे ममता शिवाजी जाधव. आता प्रिया पवार नावाच्या या महिलेनं हा शेअर केलेला आहे, नुकताच शेअर केलेला आहे आणि याच्या खाली याचा नंबर दिलेला आहे. याच्यावर जर तुम्ही संपर्क केला तर तुमची 100% आम्ही खात्रीशीर सांगतो की तुमची फसवणूक 1000-2000 रुपयानं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा बायोडाटा बोगस आहे. याच्यामध्ये एकूण पेंडिंग अप्रुव्हल जे आहेत तर 40 दिसत आहेत, ते अप्रुव्हलसाठी आलेल्या ह्या पोस्ट आहेत. हे आपण ओपन करून पाहू. तर याच्यामध्ये ही जी पहिली पोस्ट आहे शुभांगी जाधव पाटील यांनी टाकलेली, वर पाहिजे, मुलीचं नाव सोनाली अशोक जगताप. हे गेल्या 4-6 वर्षापासून आम्ही हे नाव ऐकतो आहे. मुलगी पुणे अनाथ आश्रमाला राहते. पुण्यामध्ये असा कुठलाही अनाथ आश्रम नाही. बघायला छान आहे. मुलीच्या घरची परिस्थिती आणि कोणी लक्ष देणारा नसल्यामुळे मुलीला अनाथ आश्रमला टाकले आहे. मुलीचा शिक्षण 12वा झाला आहे, म्हणजे अडाणी माणसासारखं हे टाकलेलं आहे. आणि या मोबाईल नंबरवर जर तुम्ही फोन केला तर तुम्हाला 4-6 हजारांना गंडा घातल्याशिवाय हे सोडणार नाहीत. पुण्याला असा कुठलाही आश्रम नाही आहे. हे अशा पोस्ट आम्ही डिक्लाईन करतो. हे दुसरं परिचय, श्रावणी गजानन राऊत, वय 25 वर्ष सांगते, उंची 5.2, 12वी, ड्रेस डिझायनर. ह्या सगळ्या पोरी ड्रेस डिझाईन करणाऱ्याच असतात. आणि ही पोस्ट टाकणारी आहे पूनम गावंडे. हे कदाचित फेक अकाउंट असतं. मुनी अनाथ आश्रम, अनाथ आशानगर आश्रम सोलापूर येथे राहते. सोलापूरला असा कुठलाही आश्रम नाही आहे. ही दुसरी एक पोस्ट आहे पूनम गावंडे, त्याच बाईची आहे. नाव ज्ञानेश्वरी, 12वी झालं तिचं, पण शिवणकाम आणि मेहंदी करते. लहानपणापासून अनाथ आश्रमात आहे. म्हणजे हे बाईच्या नावानं फेक अकाउंट तयार करून 5-7 हजारांना तुम्हाला गंडा घालतात. याच्या नंबरवर जर तुम्ही फोन केला तर तुम्हाला पैशाची मागणी होईल आणि विवाह फसवणूक होऊ नये या उद्देशानं आम्ही असे व्हिडिओ टाकत असतो. हा दुसरा परिचय. नाशिक जिल्ह्यातील सर्व स्थळे बघण्यासाठी संपर्क साधा, काही संपर्क साधू नका. हे फसवणूक करणारे लोक आहेत. हे बघा, ही एक सुंदर मुलगी आहे, श्रुती मॅट्रिमोनीकडून आलेली, आरती राजेंद्र जगताप. आता मगाची जगताप ती जगतापच होती, ही वेगळी जगताप आहे, ती वेगळी MHचे डबे बनवते म्हणते आणि नंबर जवळपास तोच आहे. सुंदर मुलगी म्हणजे एकीकडं चांगल्या नोकरीवाल्याला मुली सापडेनात आणि ह्या एवढ्या सुंदर मुली कोल्हापूरच्या अनाथ म्हणजे बालसंस्कार केंद्राची एक बातमी आली होती 5-6 वर्षाच्या आधी. 3 मुली त्या ठिकाणी लग्नाच्या होत्या. 3 मुलीसाठी 600च्या आसपास अर्ज आले होते आणि या मुलींना स्थळ सापडणं या अशा फसवणुकीपासून सावध असलं पाहिजे. यालाही आम्ही डिक्लाईन करतो. हे बघा, ही एक साक्षी नावाची ही पण एक सुंदर मुलगी आहे. शिवणकाम मेहंदीच करते ही पण. सगळ्या मुली शिवणकाम आणि मेहंदीच करतात आणि आईवडील नाही, लहानपणापासून अनाथ आश्रमात ही पण राहते. म्हणजे तुम्हाला कसं मूर्ख बनवलं जातं हे बघा. आणि हे बघा, आता हे येड्या माणसासारखं आहे लिहिलेलं आहे आणि हे टाकणारं कोण आहे? मनीषा पाटील. आता ही मनीषा पाटील देवाचा फोटो लावते इथं प्रोफाईलला आणि लोकांना फसवायचं काम करते. सर्वसाधारण परिस्थिती म्हणते, गरीब घरच्या मुलीकरता वर पाहिजे. शिवानी समाधान जाधव, 26 वर्ष, 10वा वर्ग आणि ही मुलगी पण शिवणकामच करते. हिंदू मराठा, जातीची आणि शिक्षणाची अट नाही. 88055 या फोनवर जर फोन लावला तर तुम्हाला 5-7 हजाराचा गंडा घातल्याशिवाय राहणार नाहीत. हे बघा, ही सोनाली विलास शिंदे, ही पण अनाथ आश्रमातलीच असणार आहे. अनाथ आश्रमच आहे. म्हणजे हे सगळे तुम्हाला फसवणुकीच्या उद्देशानं या ग्रुपवर असे टाकत असतात. हा मुलगा आहे महाराष्ट्रातील.
तिकडं मनोज जरांगे.
हे बघा, ही एक मुलगी पल्लवी अशोक शिंदे, ती पण एक मगाची शिंदेच होती. हा एक नंबर आहे, पत्ता खोललेला आहे, ही इथं त्यांचा नंबर टाकलेला आहे. आणि ही मुलगी काय करते तर अहमदनगरमधील आहे, मेहंदी क्लास घेते. म्हणजे बघा, या सगळ्या मुली होतकरू आहेत आणि यांना स्थळ सापडेनं. हे बघा, ही एक सुंदर राऊत वैष्णवी अनाथ आश्रमामध्ये राहते. शिवणकाम आणि हिचं पण मेहंदी क्लासच आहे. म्हणजे सगळ्यांचं कॉमन एकच बिझनेस आहे आणि ह्या बायोडाटा टाकणाऱ्या सगळ्या बायाच येत आहे. पूनम गावंडे हे फसवणूक करणाऱ्या अशा लोकांच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली पाहिजे, परंतु आपले लोक तक्रार द्यायला घाबरतात. तर असो, अशा गोष्टीपासून आपण सावध असलो पाहिजे.